हे लोकमान्य टिळकांनी ही गणेशोत्सव सुरू केला.
हम्म.
त्याच्या आधी पण गणेशोत्सव होता का?
हो, रंगेरी होता.
परंतु त्याचा सामाजिक होता का घरोघरी होता?
ॲक्च्युली गणपतीचं दहा दिवस का बसवायचं याचं कारण महाभारतामध्ये जेव्हा वेदव्यासाने पाहिले कलियुगाचा प्रभाव खूप आहे, तर चार वेद अठरा पुराण एकशे आठ उपनिषद समजणार नाही, तर त्यांच्या रचना करण्यासाठी यांना मोक्ष कसा भेटेल म्हणून धर्म अर्थ काम मोक्षासाठी महाभारताची रचना करायची. आणि मग त्यांनी ब्रह्माजीची प्रार्थना केली आणि ब्रह्माजी सांगितलं की मला त्या ग्रंथाची रचना करायची, पण असं कोणतरी मला सपोर्टिंग माणूस पाहिजे की मी लिखाण करू शकतो. त्यावेळी ब्रह्माजी सांगितले एकच आहेत बुद्धीचे देवता गणपती देव आहेत, त्यांचं स्मरण करा, ते तुम्हाला मदतीला येतील. आणि ब्रह्माजी निघून गेले आणि मग यांनी गणपती बाप्पाचं स्तवन केलं. आणि स्तवन केल्यानंतर ते म्हटले की काय आहे, मला कशाला बोलवते? ते म्हटले की मला ह्या ग्रंथाचं रचना करायची. म्हणजे ठीक आहे, पण माझी एक अट आहे Ganpati Bappa म्हणतात. कोणती अट? की मला न थांबता सांगत असेल तर मी लिखाण करेन, तुम्ही थांबला तर मी लिखाण बंद करेन. वेदव्यास म्हणले ठीक आहे, पण मी जे काही सांगेल ते समजून उमजून लिहायचं, असं लिहायचं नाही. मा माहिती आहे महाभारतामध्ये किती श्लोक आहेत? किती श्लोक आहेत?
सातशे.
हम इतनी शक्ती निधदाता मन का विश्वास कमजोर नो, हम चले नेक रस्ते पे. एक लाख श्लोक आहेत. रिपीट राहू द्या. रामायण आहे चोवीस हजाराचं, श्रीमद भागवतम अठरा हजाराचं, आणि त्याच महाभारतामध्ये आठ हजार आठशे अठ्ठ्याऐंशी श्लोक कूट श्लोक आहेत. आणि त्याच महाभारतामध्ये भीष्म पर्वामध्ये भगवद्गीता आहे, अठरा अध्याय, सातशे श्लोकाची भगवद्गीता आहे. तर गणपती बाप्पांनी लिहिली आणि ते लिखाण करता करता दहा दिवस लिखाण केलं. दहाव्या दिवशी त्यांची कलम तुटली, म्हणून त्यांना डावा साईडचा दंत तोडला, म्हणून एक दंत आहे म्हटलं जाते. आणि अकरा दिवशी पूर्ण केलं. आणि असं अकरा दिवस त्यांनी महाभारत रचना केलेली. आणि मग अकरा दिवशी ते आपल्या निजधामी निघून गेलेले. म्हणून ते दहा अकरा दिवसाचा उत्सव साजरा करण्याचं होतं. तर एवढं नव्हतं पहिले, कोणाला माहीत होतं नव्हतं, पण लो लोकमान्य टिळकांनी त्यांना सार्वजनिक स्वरूप आणलं. पहिले एकच गणपती असायचा आणि लोक एकत्र यायचे. आता गलोगलीत गणपती, घराघरात गणपती. गणपतीने मोठे कान यासाठी घेतले की मला दहा दिवस गणपती आपलं माझं रामायण गीता ऐकायला भेटेल, सॉरी महाभारत आणि गीता ऐकायला भेटेल. तर गणपती आता किती टेन्शनमध्ये असेल, एवढे कान घेतले आणि काय ऐकायला भेटले. तर ते मी काल प्रवचन केलं त्याच्यामध्ये की डोळे का बारीक आहे, त्यांनी रूप का घेतलं, तर दुसऱ्याचे दोष पाहू नये, त्याच्यावर विवेचन. पोट का मोठं आहे, खाल्लेलं प्रत्येक गोष्ट पचवतात. तर Ganpati Bappa सांग तुमच्या जीवनात काही जरी झालं तर पचवा अपमान.
तर ते दोन गोष्टीसाठी आहे की मी भगवंताच्या कोणत्याही देवताच्या हातात प्रसाद पाहायला भेटणार नाही, पण गणपती बाप्पाच्या हातात प्रसाद आहे. का बरं? की भगवंताला विष्णू प्रसाद खूप आवडतो, म्हणून गणपती बाप्पाला पहिले विष्णू प्रसाद. तुम्ही दक्षिण भारतामध्ये उडपी कृष्ण आहे, पहिले शालिग्रामला अल्प अर्पण करताना नंतर गणपती बाप्पाला. हे शास्त्रामध्ये दिलेले, हे माझं मी नाही सांगत की मी इस्कॉनचा म्हणून नाही सांगत, हे अभ्यास केला, मला पण लय डाऊट होता पहिले, असं का, ते का, हे का, तुम्ही कृष्णाची पूजा सांगता, नाही बाबा वाच. आणि मग तसं ते केलं पाहिजे. आणि मग ते दोन हात कसे, कृष्णप्रसादाने जो त्यांच्या मनानुसार ऐकन त्याला आशीर्वाद, आणि नाही ऐकत तर दोन आहेत, एक पाशा आहे आणि दुसरं फरसा आहे. पाशानं बांधताना फरशानं तोडतात ते, हां ते दिलेलं आहे. आणि उंदराची तुलना मनाशी केलेली आहे. मन कसं आहे, तंत्रसंग्रहामध्ये याचं वर्ण आहे, उंदीर चंचल आहे, पण Ganpati Bappa त्याला काय करतात, चरणाजवळ ठेवतात. तसं आपलं मन एवढं भरकटलेलं राहतंय, धावपळ करत राहतंय, त्या मनाला भगवंताच्या नावात लावलं, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, तेव्हा मन शांत होत आहे. आणि त्या मनाला गणपती बाप्पांना लाडू दिलाय, एंगेज ठेवलंय. तसं आपल्या मनाला एंगेज ठेवलं तर आपलं इकडं तिकडं पळत नाही. तर त्यासाठी ह्या दहा अकरा दिवसाचं वर्णन दिलेलं आहे. आणि नंतर मग ग-, लोकमान्य टिळकाचे पहिले रंगेरी होते, त्यांचं नाव एवढं फेमस नाही, पण लोकमान्य टिळकांना सार्वजनिक स्वरूपात आणलेलं आहे त्याचं. आणि विशेष करून सप्त गोष्टीपासून मूर्ती बनवली पाहिजे. पहिलं आहे पाषाण म्हणजे दगड, सेकंड आहे, अ, धातू म्हणजे पंचधातू, तिसरं आहे काष्ट, काष्ट म्हणजे लाकूड, जसं जगन्नाथपुरीचे जगन्नाथ आहेत, पंचधातू म्हणजे मूळ पाषाण म्हणजे दगडाचे. त्याच्यानंतर आहे, अ, रंग, कलर, त्याच्यापासून. चौथं आहे माती, कोणती माती, कोणती नाही चालत, जी पवित्र नदीची किंवा शेतातली माती चालते. त्याच्यानंतर आहे स्फटिक, शिला बनवतात, अ, स्फटिक महादेवाची ते बनवतात. त्याच्यानंतर चित्र, आणि सगळ्यात शेवटी एक आहे मनोमयी, मनाच्याद्वारे निर्माण केलं. ह्या सात गोष्टीपासून नाही का श्रीमद भागवताच्या अकराव्या स्कंदामध्ये भगवंत उद्धव गीताला सत्तावीस अध्याय श्लोक नंबर अठरा का एकोणीसमध्ये याचं वर्णन आहे, नाही अठरा, अ, श्लोक आहे. त्याच्यामध्ये भगवंत ह्या वस्तूपासून विग्रह म्हणलं तर अभिन्न आहे माझ्यापासून आणि याची व-, पूजा परिपूर्ण आहे. आता पी ओ पी कोण्या कॅटेगरीमध्ये मोडते ते बघा, चालत नाही, शास्त्रामध्ये कुठं वर्णन नाही. तर बेसिकली ह्या पदार्थापासून त्या मूर्त्या बनवा असं भगवंत उद्धवला सांगतात. आणि उद्धव, मी मागच्या आठवड्यातच प्रवचन दिलं आमच्या मंदिरामध्ये अर्चविग्रहाच्या उपासनाबद्दल, ते टाकलं आता सध्या प्रवचन म्हणजे यूट्यूबला. त्याचं टायटल हे आहे, दगडात देव आहे का आणि मूर्तीची पूजा परिपूर्ण आहे का, ते दिलेलं आहे. सिजनेबल घेतलं ते लोकांनी, नाही का ते ऐकावं वाचावं. पण फार दोन दोन तीन एक प्रवचन करायचं आणि प्रवचन लिटरली दोन दोन दिवस विचार करावा लागतो, रेफरन्स काढावं लागतात, कारण कोण हुशार असेल कधी काय प्रश्न विचारला माहीत नाही. हां, हे गोष्ट ठीक आहे. हरे कृष्ण. यस प्रभूजी.